Good morning everybody.
Good morning.
पहा, तर आज आपल्याला जो प्रयोग पाहायचा आहे तो की बऱ्याचदा पाण्यात आग लागल्या जाते, जाते ना?
हो.
आणि आपल्याला वाटते की ती जादू आहे. काय?
जादू.
जादू आहे. आणि आपल्या मनामध्ये अंधश्रद्धा निर्माण होते. तर ती कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही आहे. तर पाण्यात जर आपण काही काही केमिकल टाकले, जसं आता हे काय आहे? तुम्ही वापरलेलं आहे, हा? पोरांनी वापरलं आहे का?
नाही.
नाही, पोरींनी वापरलेलं आहे, वापरलेलं आहे ना? तर हे आहे नेल पेंट, नेल पॉलिश. आणि हे जर आपण पाण्यात टाकलं, पडून राहिला आता हे पाण्यात. दिसलं? कोणत्या रंगाचं आहे हे?
ऑरेंज.
ऑरेंज रंगाचं आहे ना? तर हे ऑरेंज रंगाचं नेल पेंट आपण जर पाण्यात टाकलं तर आपल्याला पाण्यात आग लागत नाही, माहीत आहे, माहीत आहे ना?
हो.
कारण पाण्याने आपण आग विझवतो, विझवतो.
हो.
पण हे नेल पेंट टाकल्यावर जर आपण माचीसची काडी घेतली आणि ते जर या पाण्याला लावली, हे पाणी होतं माहिती आहे ना या ग्लासमध्ये?
हो.
ग्लासमध्ये काय होतं?
पाणी.
आणि हे काय आपलं?
Nail paint.
काय हे?
Nail paint.
याला जर आपण अशा प्रकारे आग लावली, पेटलं?
हो.
दिसून राहिलं सगळ्यांना?
हो.
पेट घेतली म्हणजे काय झालं? हे पाण्याला आग लागली. काय लागली पाण्याला?
आग.
मग ही जादू आहे का?
नाही.
नाही, ही जादू नाही आहे, या सायन्स आहे. सायन्स काय आहे? कारण नेलपेंटमध्ये अल्कोहोल सारखे असे बरेच सारे केमिकल असतात आणि तुम्हाला माहिती आहे की ती काय घेतात? पेट घेतात. मग ज्वलनशील होण्यासाठी काय आवश्यक आहे? ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
ऑक्सिजन कुठून मिळते त्यांना?
पाण्यातून.
कारण पाण्यात काय आहे?
ऑक्सिजन.
अजून काय आहे? पाण्याचं काय आहे? संयुग पाण्याचं गुणधर्म कोणते कोणते, काय कोणते आहे पाण्यात? कशापासून पाणी बनते? H2O, बरोबर आहे ना? हायड्रोजन आणि ऑक्सिजन, हायड्रोजन आणि म्हणून अशा प्रकारे पाण्यात आग लागली.
ऑक्सिजन.
लावली ना आपण?
हो.
आपण आता महाराज झालो काय?
नाही.
नाही. तर काय आहे हा? हे एक सायन्स आहे. काय आहे?
सायन्स.
सायन्स आहे. आलं लक्षात आता? हे घरी आपण करून पाहायचा. नेलपेंटमध्ये कोणते रासायनिक द्रव्य आहे त्याची माहिती तुम्हाला लिहून आणायची आहे. ओके, एवढं लक्षात आलं?
हो.